त्या दोघांना विचारायचंय. एक दोन दोन सांगितलं. एक एक मिनिट. संजय केळकर यांना पण विचारून घेऊ. ए, हिंदी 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 हिंदी.
सर सर जिस प्रकार से देखा जाए, भेट घेतली होती, आज आयुक्तांची भेट घेतलेली आहे. आयुक्तांनी काय आश्वासन दिलेलं आहे भोंग्यांसंदर्भात?
माझे वरिष्ठ सहकारी आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, संजय वाघुले विस्तृत चर्चा झाली. ठाणे भोंगे मुक्त होणार अशा प्रकाराचं आश्वासन पोलीस आयुक्तांनी दिले आहे. दोन तृतीयांश पेक्षा जास्त मशिदीवरील भोंगे खाली उतरवण्यात आले आहे.
मुंब्र्याचे पॉलिटिकल लीडर आमदार भावना भडकवण्याचा प्रयत्न करतायत. मुंब्रामध्ये तिथले काही जे फॅनेटिक मुस्लिम माफिया गँगस्टर धमक्या पाठवतायत मला कि अगर मुंब्रा में पैर रखा तो खुद के पैर पर वापस चलकर जा नहीं पाएगा. मुंब्रा पण शंभर टक्के भोंगे मुक्त करणार. संजय
सर, सर जितेंद्र आव्हाड स्वतः पोलीस आयुक्तांची भेट घेतली होती, सर्व हिंदू आणि मुस्लिम लोकांसोबत भेट घेतली होती.
मात्र जितेंद्र आव्हाड स्वतः इथे आले होते, त्यांचं म्हणणं आहे की सलोखा
त्यांचं असं म्हणणं आहे की अ, जेव्हा तुम्ही मशिदींवरील कारवाई कराल तेव्हा आपल्याच सणांवरती कुठेतरी त्याचा परिणाम होतो.
मौलवी पण आले होते.
कुठल्याही म्हणजे नेत्याला जर वोट जिहाद म्हणून याला बघायचं असेल मग उद्धव ठाकरे सेना, शरद पवार एनसीपी आणि काँग्रेसची काय विधानसभेत अवस्था झाली ते त्यांनी लक्षात ठेवायचं. मुस्लिमांच्या मतांसाठी वोट जिहाद म्हणून जर भोंग्यांचा जिहाद करत असाल, अरे बंद होणार. दिवसा पाच पाच वेळा पहाटे पाच वाजेपासून, ही काय दादागिरी आहे की माफियागिरी आहे? मस्जिदीला पण परमिशन आहे, दहा इंच बाय पंधरा इंच बॉक्स स्पीकर, आणि हा नियम सगळ्यांना लागू पडतोय. अनेक वर्ष झाले, गणपती येतो, नवरात्र होतो, सगळ्यांनी डिसिप्लिन आणली. हे तर म्हणतात हमारा जन्मसिद्ध अधिकार आहे. आता माफियांची दादागिरी चालणार नाही. आणि कोणी किरीट तुम्हाला धमकी द्यायचा प्रयत्न करू नको. मी टीव्ही चॅनलवर पाहिलं, तिथल्या काही मुस्लिम गुंडांनी धमकी दिली, आने नहीं देंगे. आम्ही मुंब्रा पंधरा दिवसात आत भोंगे मुक्त होणार.
मात्र कायदा सुव्यवस्था निर्माण होईल असं देखील आव्हाडांचं म्हणणं आहे. एकोपा राहावा, कोणी तक्रार देखील केली नाहीये, त्यामुळे कुठेतरी सोमय्या यांच्या
अरे आव्हाडांचं मतदार मुस्लिम असल्यामुळे उद्धव ठाकरेचे जे दोन पाच दहा खासदार निवडून आले ते भेंडी बाजारमध्ये ठाकरे सेनाच्या नेत्याने सांगितलं हम आपकी मस्जिद को बचाएंगे, इलिगल मस्जिद को डबल एफ एस I देंगे, त्याच्यामुळे निवडून आले. महापालिका निवडणुका जवळ आल्या आहेत म्हणून त्यांना मुस्लिमचं लांगून चालन करायचं आहे, वोट जिहाद करायचा आहे. परंतु मुंबई उच्च न्यायालयाचा आदेश, मुख्यमंत्र्याचा निर्देश लागू होणारच.
संभाजीनगर
मुंबई भोंगे मुक्त झालं, ठाणे भोंगे मुक्त होणार. संभाजीनगरचा पुढच्या आठवड्यात मी जाणार आहे, तिथेही शंभर टक्के भोंगे मुक्त. पुणे पण शंभर टक्के भोंगे मुक्त. Maharashtra शंभर टक्के भोंगे मुक्त दिवाळीपर्यंत होणार.
सर, अ, संभाजीनगरच्या पोलिसांनी असा दावा केलेला आहे की तीन हजारहून अधिक जे भोंगे आहेत ते हटवलेले आहेत.
आज सकाळी पण माझा संभाजीनगर पोलीस आयुक्तांशी संवाद झालेला आहे. मी मंगळवारी संभाजीनगरला जाणार आहे. जर जन्म मृत्यू दाखला घोटाळा आणि भोंग्यांच्या संबंधात शंभर टक्के भोंगे मुक्त संभाजीनगर पुढच्या आठवड्यात होणार.
सर, कबूतरखाना असेल या चिकन मच्छी मटणाचा विषय कल्याण कमिटीचा, अ, त्यामुळे कुठेतरी आता कायदा सुव्यवस्था बिघडू शकतो. काय वाटतं तरी कोर्टाचे आदेश असताना महापालिकेच्या प्रशासनाने काढलेले आदेश आहेत.
विरोधक असं म्हणतात की आमच्या खाण्यावर कोणीही बंदी आणू शकत नाही.
मुद्दा असा आहे, न्यायालय आणि लोकशाहीची व्यवस्था, तर ज्यांना ज्यांना जो अधिकार आहे. आता या विषयात मला जास्त बोलायचं यासाठी नाही की काल केशव उपाध्याय भाजपचा प्रवक्त्यांनी शरद पवारचा आदेश दाखवून या सगळ्यांची बोलती बंद केलीच आहे. कोणी काय खावं हा त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे, त्याबद्दल काही वाद नाही आहे. पण सामाजिक काही विषय असतात. मी कितीही जोरात ओरड ना, ओरड ना, तुझ्या घरात ओरड, भोंगा लाव, डबल मोठा भोंगा लाव, पण तू समाजाला, बाहेरच्या लोकांना भोंग्याद्वारा वोट जिहाद आणि दादागिरी हमारा यहाँ चलेगा. हिंदुस्तान में एक ही कानून है, Maharashtra मुंबईमध्ये भोंगा मुक्त होणार.
संजय राऊतांचं म्हणणं आहे की चिकन मटणावरून ना- ना- नामर्द बनवतात का, नपुसक बनवतात का? तर भाजपचं म्हणणं आहे की वारकरी संप्रदायाला दुखवण्याचं काम केलंय.
म्हणजे अ, शाकाहारी खाणारे नपुसक असं.
खूप महान व्यक्ती आहेत, त्यांच्यावर मी प्रतिक्रिया देऊ शकत नाही. मी शंभर टक्के व्हेजिटेरियन आहे. धन्यवाद.
सर, हिंदी में.
सर, बीडीडी चाळीतील आज बीडीडी
आता या ना,
बीडी चाळीतील
चाळीतील जे मालक आहे त्यांना आज चाव्या वाटप होणार आहे.
चाव्या वाटप होत आहे आज त्या ठिकाणी.
मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि स्थानिक आमदार देखील त्या ठिकाणी आदित्य ठाकरेंना त्या संदर्भात निमंत्रण आहे, पण मात्र त्यांचं भाषण होणार नाहीये असं.
भाषणात नाव नसल्यामुळे आदित्य ठाकरे नाराज असल्याची चर्चा आहे.
आता विषयात प्रतिक्रिया देणं योग्य नाही. जो अनेक वर्ष नव्या घवा घराची प्रतीक्षा करतायत त्या सगळ्यांना आज स्वतःच सुंदर घर मिळणार आहे. सगळ्यांना शुभेच्छा.
सर, लोकशाही मरते, लोकशाही मरते, त्याला पाणी द्या.
सूरज चव्हाणला पुन्हा पदावरती घेतलेलं आहे. सूरज चव्हाणला पुन्हा पदावरती घेतलेलं आहे. मारहाण प्रकरणात कारवाई केली होती अजितदादांनी, पुन्हा त्यांना पदावरती घेतलंय. कसं बघतो अशा प्रकारच्या पदावरती घेणं कुठंतरी योग्य आहे का?
Maharashtra भोंगे मुक्त होणार. ठाणे पुढच्या पंधरा दिवसात शंभर टक्के भोंगे मुक्त होणार.
सर, लोकशाही लोकशाही मरते, लोकशाही
लोकशाही आरोप केला होता, आरोप केला होता त्या नवाब मलिकांना पुन्हा एकदा मुंबईत
संजय,
Sir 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 Hindi
जबाबदारी देण्यात आलेली आहे. ज्या नवाब मलिक यांच्यावरती आपण आरोप केला होता, त्या नवाब मलिकांना पुन्हा एकदा जबाबदारी देण्यात आलेली आहे.
सर, मुंब्रामध्ये तुम्ही भेट देणार आहात का भोंगे संदर्भात?
sir Hindi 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 sir, Hindi Hindi.
गाडी तिकडे.
थाना में आ रहे हो और हर एक पुलिस स्टेशन को आप मिल रहे हो, लेकिन आज पुलिस आयुक्त से आपकी मुलाकात हुई है, क्या आपको बताया गया है?
मेरे सहयोगी संजय केळकर, निरंजन डावखरे, संजय वाघुले को पुलिस कमिश्नर ने कहा है मुंब्रा भी सौ प्रतिशत भोंगे लाउडस्पीकर मुक्त होगा. ठाणे शहर में दो तिहाई से अधिक अनधिकृत भोंगे लाउडस्पीकर नीचे उतारे गए। मुझे विश्वास है आने वाले पंद्रह दिन में थाने शहर सौ प्रतिशत जो मस्जिद पे पांच पांच बार दिन में इतना घोंघाट, ध्वनि प्रदूषण, मुंबई उच्च न्यायालय का निर्णय का हम अमल नहीं करेंगे तो ठाकरे सेना, शरद पवार के एन सी पी, कांग्रेस बोल रही थी, इन सबको मैं चैलेंज करता हूं। और मुंब्रा के कुछ मुस्लिम माफिया कहते हैं किरीट सोमय्या मुंब्रा में भोंगा बंद कराएगा, हम उसकी तंगड़ी तोड़ डालेंगे। मुंब्रा में भी पंद्रह दिन के अंदर सौ प्रतिशत अनधिकृत भोंगे लाउडस्पीकर नीचे उतारे जाएंगे।
जिस प्रकार से
तो उस बारे में कुछ कंप्लेंट की
जितेंद्र आव्हाड जिस तरीके
आपने अभियान शुरू
क्या?
से जितेंद्र आव्हाड जिस तरीके
किया है, जितेंद्र
आपको आई
से कह रहे हैं कि कोई भी
आव्हाड ने देखील यहाँ पे जो पुलिस आयुक्त है उनसे मुलाकात की है. उन्होंने ऐसा कहा है कि जो हिंदू मुस्लिम है वो एकता टिकी रहे और जो हिंदू सण है उनके ऊपर भी बाधा आ रही है.
ऐसा जितेंद्र आव्हाड जाए ना झंडा लेके, काला झंडा लेके हिंदू मंदिर के सामने, हिम्मत है तो जा, हिम्मत है तो पांच बार मस्जिद के ऊपर से माफिया आसपास के बिल्डिंग में लाउडस्पीकर लगा के लोगों को धमकियां दे रहे हैं, सब बंद होगा। अभी हम समझ सकते हैं कि कांग्रेस है, शरद पवार एन सी पी, जितेंद्र आव्हाड या ठाकरे की सेना, उन सबको लोकसभा में वोट जिहाद के नाम से वोट मिले और उनको डर लग रहा है कि यह मुस्लिम वोट वो नहीं आए तो क्या होगा। उनके लिए ये वोट जिहाद है, हमारे लिए ये न्यायालय ने दे दिया हुआ निर्णय का पालन है।
आपको आई हुई धमकी, आपको धमकी, आपको जो धमकी आई उसके बारे में कुछ कंप्लेंट, आपको आई धमकी के बारे में कुछ तक्रार, कंप्लेंट?
सर, जिस तरीके से नवाब मलिक को लेकर आपने जो एक्सपोज किया था दाऊद इब्राहिम से संबंधित, उसको लेकर उनको पद दिया गया मुंबई को.
हाँ, मुझे पता चला है कुछ टीवी चैनल, कुछ वीडियो चैनल्स ने, मुंब्रा के कुछ मुस्लिम नेताओं ने या कुछ गोल टोपी पहन के धर्मगुरु है ऐसा भ्रम पैदा करके धमकियां भेजिए दिए कि किरीट सोमय्या अगर आएगा तो अपने पैर पे वापस नहीं जाएगा। मुंब्रा में भी आने वाले पंद्रह दिन के अंदर सभी मस्जिद का अनधिकृत लाउडस्पीकर नीचे उतारे जाएंगे।
तर नवाब मलिक यांना पुन्हा नवाब मलिक यांना पुन्हा पद देण्यात आलं.
सर, आप मुंब्रा जाने वाले हो क्या?